Good morning. तर तुम्हाला हे पाहिल्यानंतर समजलंच असेल की आम्ही कुठे चाललोय. तर आमची सुरुवात झाली अशी. त्यानंतर आम्हीही निघालो. जात असताना इतकं छान दृश्य पाहायला मिळालं, मन भरून आलं. थोडंसं युनिक होतं पण छान होतं. माणूस म्हटलं की पाणी आलं आणि बाईक म्हटलं तर पेट्रोल आलंच. आम्ही जात असताना या मंदिरामध्ये आम्ही नैवेद्य ठेवला. दर्शन घेऊन आमची यात्रा इथून सुरू झाली. तसा तर आम्हाला जाताना थोडा वेळच झाला होता. दर्शन घेऊन आम्ही पुढील प्रवासाला निघालो. प्रवास म्हटलं तर पाणी हे आलंच, म्हणून आम्ही पाण्याची बॉटल घेतली. फायनली आम्ही मंदिराजवळ आलो. आम्ही मंदिराजवळ जाईपर्यंत खूपच गर्दी झाली होती. आम्ही जाईपर्यंत सर्वजण पोहोचलेलेच होते. पोहोचल्यानंतर नैवेद्याची गडबड सुरू झाली. गडबड पण होणारच, कारण त्याचं कारण असं आहे की आमचा पुंदीकरांचा विषयच हार्ड आहे. पहिला मान हा पुंदीवाल्यांचा असतो नैवेद्य द्यायचा. सर्वजण त्याच्याच तयारीला लागले होते. सर्वांची तयारी झाली आणि आणि हा आहे आमचा नैवेद्य. आणि हे पहा, आमच्या घरात लहान मुलगी कुठेही कलाकारी दाखवतच असते. हे आहेत सर्वांचे नैवेद्य. सर्वजण आपापले ठेवतच होते. हा बघा पुंतीचा कॅम्प कसा उठून दिसत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमच्या मंडळाने किट काढलेलेच होते. नैवेद्य देवापर्यंत पोहोचायच्या आधी सर्वांनी भंडारा डोक्याला लावून घेतला. इथे पप्पा लावतच होते. यावर्षी आम्ही तोरण बांधले होते. हे बघा आमचे तोरण. आमच्याकडे नारळाचे बांधले जाते. आता हे सर्वजण नैवेद्य घेऊन मंदिरामध्ये निघाले होते. त्याआधी सर्वांनी नैवेद्याचे आशीर्वाद घेतले. आमच्याकडे या जल्लोषामध्ये नैवेद्य घेऊन जातात. आता हे सर्वजण पहिला मिताबाईला जाणार, जी की दरगोबाची बहीण आहे आणि दरगोबा आमचा कुळदैवत आहे. पहिला नैवेद्याचा मान हा तिचाच असतो. त्यानंतर आम्हीही दर्शनाला निघालो. आम्ही पहिलं दर्शन हे मिताबाईचं घेतो. हे होते मंदिरामध्ये जात असतानाचे स्टॉल. आता हे सर्वजण दरगोबाकडे नैवेद्य घेऊन जात आहेत. तुम्ही पाहू शकता पुंदीकरांची किती गर्दी आहे. आता हे सर्वजण मंदिरामध्ये निघाले आहे. तोपर्यंत आम्ही मिताबाईचे दर्शन घ्यायचे ठरवले. जात असताना आम्ही पहिले बाप्पाचे दर्शन घेतले. आणि हे होतं देवीचं मंदिर. की मंदिराबाहेर तर खूपच भाविकांची गर्दी होती. अशी होती मंदिराच्या आत गर्दी. ही आहे पालखी, किती छान सजवली आहे ना. गर्दी असल्यामुळे मंदिरामध्ये अंधारच होता. ही आहे देवी, किती छान सजवले आहे दरवर्षीप्रमाणे. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जितकी गर्दी होती तितकीच गर्दी मंदिरामध्येही होती. पुन्हा एकदा मी पालखीचे दर्शन घेतले आणि मंदिराबाहेर आले. हा आहे मंदिराबाहेरील तलाव, किती मोठा आहे ना. आम्ही मंदिराच्या बाहेर येईपर्यंत सूर्य मावळला होता. इथे आम्ही घोड्याचे दर्शन घेतले आणि बाहेर पडलो. आणि ही होती मंदिराबाहेरील गर्दी. यांची तर गॉसिप संपणारच नाही. या बघा कॅमेरा पुढे किती लाजतात. हे आहे दरगोबाचे मंदिर.
हा डोंगर पार करून जावं लागतं. तुम्ही असं म्हटलं तरीही चालेल, डोंगरामध्ये जावं लागतं. ज्या लोकांना वर जाणे शक्य नाही ते इथे नैवेद्य ठेवतात. आता हे सर्वजण चिलाबाईकडे चालले आहेत, जी की चिलाबाई दरगोबाची पत्नी आहे. डोंगरावरील झाडे थोडी सुकलेलीच होती. डोंगर चढून आम्ही खूप थकलो होतो, म्हणून थोडं बसायचं ठरवलं. त्यानंतर आम्ही पुन्हा एकदा वर चढायला सुरुवात केली. आणि हे आहे दरगोबाचे मंदिर. डोंगरावरही खूपच गर्दी होती. हे आहे बघा यात्रेतले दृश्य, किती छान आहे ना. तर हे आहे यात्रेचे दृश्य. त्यानंतर आम्ही तेथीलच काही मंदिरांचे दर्शन घेतले. हे पहा घोड्याचे दर्शन. आम्ही दर्शन घेईपर्यंत दिवस मावळलाच होता. आम्ही खूप थकलो होतो म्हणून आम्ही क्षणभर विश्रांती घ्यायची ठरवली. ही तर आमच्यापेक्षा जास्तच थकली होती. त्यानंतर आम्ही डोंगरावरून खाली उतरायचं ठरवलं. आणि हे बघा, इत कितीही अंधार झाला तरीही भाविक दर्शनासाठी व डोंगरावर येतच होते. काही जण जात होते, काही जण येत होते. त्यानंतर आम्ही मिताबाईचे दर्शन घेतले, जी की दरगोबाची पत्नी आहे. मंदिरामध्ये डेकोरेशन सुरू होतं. त्याचं कारण असं आहे की दरगोबाचे व मिताबाईचे लग्न सोहळा असतो. सकाळची पालखी निघते, ती पालखी आल्यानंतर लग्न असतं. तिथून आम्ही चिलाबाईच्या मंदिराजवळ आलो, कारण आम्ही आज रात्री इथेच राहणार आहोत. सकाळी आम्ही पालखी झाल्यानंतर घरी जाणार आहोत. आम्ही परत येईपर्यंत खूपच अंधार झालेला होता. आम्ही परत येईपर्यंत सर्वजण जमलेलेच होते. सर्वजण जमलेले असल्यामुळे आम्ही जेवण करायचं ठरवलं. आणि हा आहे प्रसाद, जो की आम्हाला मंदिरामध्येच मिळाला. सर्वांनी जेवण केलं. यात्रा म्हटलं की फटाके आलेच, ते पाहून खूप छान वाटलं.
त्या दोन ओळीमध्ये अफजल खान अफजल खान.
त्याचबरोबर इथे प्रवचन सुरू होतं. थोडं प्रवचन ऐकलं. तर आम्हाला आज हे पार्टी देत होते. सर्वांनी आईस्क्रीम फस्त केलं आणि झोपी गेलो. त्यानंतर आम्ही सकाळी पाच वाजता उठलो, कारण सहा वाजता पालखी असते. पालखीसाठी खोबरं घेतलं आणि यांची मॉर्निंग तर बिना चहा पिता होऊच शकत नाही. यांनी चहा पिऊन घेतला. इथे सर्वांची धावपळ सुरू झाली, कारण थोड्याच वेळात पालखी निघणार होती, म्हणून सर्वजण प्रसाद आणि खोबरे घेत होते. हे होते काही स्टॉल, तिथे आम्ही थोडं साहित्य खरेदी केलं. यात्रा म्हटलं तर प्रसाद आला, म्हणून आम्ही तो घेतला. इथे बघा प्रसाद घेण्यासाठी किती गर्दी जमली आहे. पालखी निघायला सुरुवात झाली. या बघा सासनकाठ्या किती छान सजवल्या आहेत ना. ज्यांचा कुळस्वामी दरगोबा आहे त्या गाववाल्यांची सासनकाठी असते. एकोणीस गावांच्या एकोणीस सासनकाठ्या होत्या. ही बघा पालखीसाठी जमलेली गर्दी.
घेऊन हाती सासण काठी भक्त येती दुरून. शंकराच्या अवताराला ती डोळ भरून. हे दौडत आला सफेद घोडा घेऊन देवाला. दखनचा राजा ज्योतिबा माझा.
धाव महादेवा, धाव धाव.
हो अंबाबाईची हाक ऐकली देवान, सत्वर रणी धावला. उभा ठाकला खडग त्रिशूल घेऊन, रत्नासूर मारिला. ये डोंगरात नांदतो अन संकटात तारतो. हो देवांचा हा देव असा, डमरुनाद डमडमला भिडे आभाळा. ज्योतिबाची ऐसी ख्याती, नवसाला तो पावतो. पायावरती ठेवा माथा, कृपा भक्तावर करतो. हे दौडत आला सफेद घोडा घेऊन देवाला. दखनचा राजा ज्योतिबा माझा.
जित तित रूप तुझ दिसू लागलं, जित तित रूप तुझ दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं र याड लागलं.
यात्रेमध्ये असे स्वइच्छेने प्रसाद देतात. हे काका सर्वांना पेढे वाटत होते. सर्व महिला मंडळांनी देवासाठी प्रसाद काढला. इथे माझे ब्रदर्स ट्रॅक्टरला हार घालत होते. त्यानंतर भैयाने आमच्याही गाडीला हार घातला आणि आम्ही घरी निघालो. जात असताना खूप ट्रॅफिक होतं, त्यामुळे वेळच झाला. ही ही बघा आमची मंडळी किती आरामात बसली आहे. आम्ही येत असताना या मंदिराचे दर्शन घेतले आणि घरी परतलो.